गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य शासनाने राज्यातील वारकरी भाविक भक्तांच्या मागणीची दखल घेत वारकरी महामंडळाची घोषणा केली. या महामंडळाच्या माध्यमातून अनेक योजना राबवण्याचा मानस राज्य सरकारचा असून यात वारकरी भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्याकरता टाळ, मृदुंग, वीणा इत्यादी व अनुदान देण्याची तरतूद करण्यात येणार असल्याचं म्हटलं होतं. तर मागील काही वर्षापासून जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनही भजनी मंडळासाठी योजना राबवली जाते. मात्र या योजनेचा लाभ पारंपरिक भजनी मंडळाच्या माध्यमातून भक्तिभाव जोपासणाऱ्या महिला भजनी मंडळांना मिळत नाही, अशीच खंत पंढरपुरातील जय सद्गुरू महिला भजनी मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा सौ संध्या दत्तात्रय बडवे यांनी व्यक्त केली आहे. पंढरपुरातील जय सद्गुरू महिला भजनी मंडळाच्या सदस्य या भजनी मंडळाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करताना दिसून येतात. यात गुरुवर्य श्रीमती कुसुमताई मोहोळकर, तबलावादक शिंदे सर, हार्मोनियम वादक सौ संध्या बडवे, अध्यक्ष सौ मंगल बिर्डीकर, उपाध्यक्ष सौ सुवर्णा येवनकर, सदस्य सौ सुवर्णा उत्पात, सौ यशोदा भोसले, सौ मेधा येवनकर, सौ जयश्री चोंबे, वसुधा शेटे, श्रीमती कोकाटे, सौ विमल माने, श्रीमती स्वाती येवनकर, सौ स्मिता गुरव, सौ संध्या गुरव, सौ बडवे यांचा समावेश आहे.